बायको दररोज भांडते टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घालायसाठी, पण मी घालणार म्हणजे घालणारच गाईज.
उसको पुल पे बिठाओ आपके साथ.
बात तो सही है।
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे? स्वागत आहे तुमचं नवीन vlog मध्ये. आज तारीख आहे 4/2/2024. तर सकाळचे वाजले 9.
अच्छा।
तर आम्ही फ्रेश वगैरे झालेले आहे. आज थोडं बाहेर जायचं आहे स्वामीनारायण मंदिराला. एकदम छान आहे, एवढं छान आहे ना, पुण्यातील एकदम मस्त मंदिर आहे, एवढा मोठा एरिया आहे आणि आम्हाला तिथे जायचं आहे. ते मंदिर आहे नऱ्यामध्ये. तर आमची अजून खूप तयारी राहिलेली आहे, आम्ही फक्त फ्रेश झालेलं आहे. तर काही सकाळच्या नाश्त्यामध्ये आम्ही केलेला आहे शिळ्या चपात्याचा उपमा.
या नाश्ता करायला खूप भारी लागते, आम्हाला तर खूप आवडते बरं. आम्ही मुद्दामूनच चपात्या हे करून ठेवतो, कारण आम्हाला जेव्हा खायचं असला ना तर आम्ही अगोदर चपात्या जास्त करून ठेवतो, कारण आम्हाला खूप आवडतो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाला आवडते.
नहीं।
गाय जे असे पदार्थ फक्त लग्न झाल्यावरच खायला भेटतात, जे की बायकोला स्वयंपाकाचा कंटाळा आल्यावर रात्रीचा स्वयंपाकाची उपमा करून खाऊ घालते. जे की आपली मम्मी आई असेल, जे की ते आपल्याला कधीच शिळं खाऊ देत नाही, स्वतः खाते.
होय,
पण लग्न झाल्यानंतर <coughs> हे सर्वांनाच खायला भेटणार. तुम्हाला जर अनुभव नसेल तर लग्न करून बघा, नक्कीच हे सर्व काही खायला भेटतं. तर चला,
नॉर्मली सगळेच बनवतात, कारण सगळ्यांचं फेवरेट असते बरं का हे.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल।
तर गाईज फायनली आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही थोडंसं तयारीला लागलोय, कारण आता आम्हाला जायचं स्वामीनारायण मंदिराला. तर त्यासाठी ना आम्ही आता ड्रेसिंग काढलेली आहे.
तर गाईज हा ड्रेस माझ्यासाठी काढलेला आहे आणि हा माझ्या एकुलता एक सासरवाडीमध्ये घेतलेला ड्रेस आहे. माहिती नाही, 200 रुपयाचा शर्ट, 300 रुपयाची पॅन्ट, 500 रुपयाचा ड्रेस.
होय. हा.
गाईज बघा, माझ्या सासरवाडी गरीब आहे हो.
होय, काय पण
Sorry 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 sorry.
नाही गाईज, महागाचा आहे, मला माहिती नाही, पण I think 2500च्या वरील काहीतरी आहे तो पॅन्ट आणि शर्ट मिळून.
बोलायला बघा,
पण गाईज समजात कम्फर्ट म्हणजे टी शर्ट आणि नाईट पॅन्ट समजात मस्त सुपर. आणि हे फॉर्मल कपडे घालायचे ना, अरे इकडून रुतणार, इथं कुठंतरी रुतणार, काहीतरी होणार, कम्फर्टेबल वाटतच नाही, पण नाही इलाजानं घालावं लागतात.
कारण यांना
आणि इथून पुढे आयुष्यामध्ये टी शर्ट आणि नाईट पॅन्टच घालणार मी. कुठं पण सोयऱ्याच्या इथे जाऊ, कुठं जाऊ कुठं जाऊ, बायको दररोज भांडते टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घालायसाठी, पण मी घालणार म्हणजे घालणारच काहीच.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर काहीच त्यांना जास्त तर म्हणजे ती सवय आहे लहानपणापासून लागली टी शर्ट आणि नाईट पॅन्टची, त्यामुळे फॉर्मल ड्रेस म्हणला ना त्यांना एवढा कंटाळा येते आणि <clears throat> असं कम्फर्टेबल नाही वाटत.
लपून ठेवली असेल, तुम्हाला माहिती आहे.
नाही, सिरियसली नाही.
खरं
हो.
खरं सांग, मजाक करू नको. दुकानदार असे मेडिकलवाले असं करीत नाही तर. हां, अगं मेडिकलवाले कसे करतील तसं?
नाही ना, मी आताच ओपन केली. हे बघा, याच्यामध्ये कशी राहते होती, कापली ती मी.
बघू,
हे काय, मी कापली ती नाही, मी कापली ती संपली म्हणून, पण खरंच नाही याच्यामध्ये.
असे कापून देतात? मग असं कसं काय कळलं त्याने? मी पॅक असते वाटलं, मी उघडून बघितलं नाही त्याला.
मध्ये असते ना याच्यामध्ये, तुम्ही काढली?
मी काढलेच नाही, पॅक असते म्हणून मी कशाला काढू?
चालू आहे.
तूच मजा करायला लागली.
नाही नाही, सिरियसली सिरियस नाही, शपथ. आताच मी ओपन केली. मी आता साडी नेसली, ओपनच केली, आताच केली.
लपून ठेवली असेल.
नाही, शपथ नाही.
ते ओळखीचं आहे का ते मग खालचं?
कुठून आणली?
ते वाटत नाही का इथलं बाजूचं पलीकडलं मेडिकलवाला आपण घेतो त्याच्याकडून कधी बी.
साईडचं नाही, माझ्या ओळखीचं नाही, पण जा तुम्ही त्याला म्हणा.
आता ते कसं मान्य करेल?
तुम्ही लपून ठेवली, मला माहिती आहे.
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
असं शक्यच नाही. कोणी झालं तरी पण मेडिकल थोडं ते क्रीम मधून असं घेऊन ठेवणार आहे, ते का लावत असेल काय?
गाईज, आपला प्रँक सक्सेसफुल झाला आणि तुझी क्रीम त्या उशी खाली आहे तिथं.
कुठं? होय, लयच आहे. मला माहिती. आमची तयारी झालेली आहे, आता आम्ही जातो स्वामीनारायण मंदिराला.
अरे तू जा रे.
तर गाईज, या साईडला फोर व्हीलरची पार्किंग आहे. फोर व्हीलर, थ्री व्हीलर, इकडे टू व्हीलरची आहे.
तर गाईज, तेच पाठीमागं दिसायलेलं स्वामीनारायण मंदिर आहे. खूप मोठं मंदिर आहे आणि आज रविवारची तर एवढी गर्दी आहे ना, खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
तर गाईज, हे बघा, छोट्या लेकरांना खेळण्यासाठी इथे जम्पिंग चपांग आणि वेगवेगळ्या प्रकारचे खेळ पण आहेत.
हे जे आहे ना, हे छोटं तालाव, त्या तालाव ती बोट आहे त्याच्यामध्ये बघ, ती छोटीशी दिसते.
कोणता? हा हा हा, छोट्या लेकरांना खेळण्यासाठी.
हां, ते पलीकडे ते राऊंड गोल गोल फिरतं. ते जे दोन बांबू इकडे इकडे काय ना, त्याच्यावर उडी मारायची, त्याच्या खालून जायचे, ते लय फास्ट फिरतं.
हम्म. हम्म.
त्याच्या पलीकडला ते बैल आहे.
होय का? हा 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 हा, तो
हां, त्याच्यावरती बसायचे लय हलते असतं ते, पक्क त्याची शिंग धरून असं बसायचं असतं.
हा हा हा
पडलं की गेलं मग.
पण मस्त आहे.
असं आहे.
मागच्या वेळेस आपण इथं बोट.
हा, खूप छान आहे.
तुला खेळायचं जम्पिंग जपाक?
असणार.
तरी काय आम्ही सकाळी आलेले आहे, आता वाजले 11. तर या टायमाला पण एवढी गर्दी आहे ना, सायंकाळी तर याच्यापेक्षा खूपच गर्दी असते.
सायंकाळी तर जास्त असणारच, कारण सायंकाळी जास्त फिरायला निघतात ना बाहेर.
उसको पुल पे बिठाओ आपके साथ.
चला गाईज, ह्या मंदिराच्या बाहेरच्या महत्त्वाच्या सूचना.
आणि परिसर एवढा भारी आहे ना, खूप छान आहे. आणि साईडने पण झाड आहेत, रोपटे आहेत, फोटो आणि फुलं पण आहेत वेगवेगळ्या प्रकारची.
गाईज, मंदिरातील गर्दी बघा, पूर्ण मंदिर.
तर काय सकाळचं टायमिंग आहे.
गाईज, किती मस्त बनवलेलं आहे ना खाली त्याची कुंडी, एक एकदम कमळाचं फुल बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते झाड लावलेले आहे पूर्ण पलीकडे तिकडे पण.
तर गाईज, आमचे फायनली दर्शन झालेले आहेत. तर गाईज, दर्शन झाल्यानंतर आम्ही फोटोशूट केलेला आहे. आणि तुम्ही हे पाहू शकता, हे साईडने आहे ना छोट्या छोट्या कुंड्या लावलेल्या आहेत आणि त्याला फ्लॉवर पण आलेले आहेत. आणि आज खूप गर्दी आहे. तर आता 12 वाजल्यामुळे आता दर्शन पण बंद केलेलं आहे. तर हे बघा, इकडच्या साईडनं पण बंद आहे थोडंसं. आणि हे पूर्ण गार्डन आहे, गार्डन टाईप आहे, मध्ये नाही जाऊ देत. दर्शनाची लाईन पण इथे बंद केलेली आहे. मध्ये ना खूप भारी आहे, पण मध्ये ना कॅमेरा अलाउड नाही आहे. मध्ये आपण फोटो पण काढू शकत नाही आणि कॅमेरा पण नाही.
गाईज, मध्ये एवढे छान छान मंदिर आहेत ना, छोटे छोटे महादेवाचं, गणपतीचं, विठ्ठल रुक्माईचं, छोटेसे हे एकनाथ महाराज, त्याच्यानंतर दुसरं कुठले एकदम छान, एवढे छान छान नाव मस्त गोल्डन टाईप बनवलेले, एवढे छान वाटतं ना, लईच भारी.
खूप भारी आहे पण. हां
आणि बाहेर पण हे छोटे छोटे कमाने इथे शिखर एकदम मस्त, खूप खूप भारी.
हां, खूप भारी. हां, इथे बसण्यासाठी वगैरे, पण या साईडचा आता बंद आहे.
तर गाईज इथे बघा, हे छोटे छोटे फ्लावर आहेत आणि खूप रोपटे ते आहे, सगळं हिरवगार आहे आणि खूप भारी वाटते बरं का इथे. तर गाईज आता आम्ही बाहेर जातोय, तिकडे ना छोट्या लेकरांचे ते खेळ वगैरे सुरू झाले आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार. तर चला जाऊया.
आणि गाईज तसं माझ्यासोबत पण एक छोटं लेकरू आहे, बघू तिथे अलाउड केलं तर लहान लेकरामध्ये मोडलं तर.
तिथे मला आता तर सध्या बाई तर नाही काहीच खेळता येत, कारण मी साडी नेसलेली आहे ना त्यामुळं.
गाईज एकदम छान आहे, लहान लेकरांसाठी करमणूक एवढी आहे ना. याच्या हातात आहे इकडे कसं करायचं काय. गाईज हे पूर्ण कंट्रोल त्याचं या इथून आहे, हा इथून करणार ते तिकडे हलणार. लहानपण किती छान असतं रे.
खूप भारी असतं खरंच.
हा तर गाईज स्वामीनारायण मंदिराच्या बाजूला जिकडं पूर्ण माळ आहे. तर गाईज आमचं पूर्ण स्वामीनारायण मंदिर फिरून झालेलं आहे, एकदम मस्त छान होतं. छोटे छोटे मधात पण वेगवेगळ्या देवांचे छोटे छोटे गोल्डन टाईप मंदिर होते. आणि जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. चला भेटू नंतरच्या vlog मध्ये. Bye bye.
Bye.